रेल्वे लढ्याच्या संदर्भामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे त्या सगळ्यांना आणि सामान्य जनतेला भेटायचं ठरवतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आता आपण सुनील क्षीरसागर, दैनिक चंपावती पत्र यांच्याकडे आलोत, कारण नामदेवराव क्षीरसागर यांचा या रेल्वेच्या लढाईमधला फार मोठा वाटा. आपण सुनीलरावलाच याबद्दल सगळं बोलू. सर, आपण लहानपणापासून या गोष्टी सक्रिय आहात, तर नेमका लढा कसा सुरू झाला, कधी सुरू झाला आणि त्याला मूर्तरूप कधी मिळालं?
1981 पासून या लढ्याची सुरुवात झाली. मराठवाडा जनता विकास परिषदेच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये एकूण त्या काळी 42 मागण्या पुढं आल्या. त्याच्यामध्ये अहमदनगर बीड परळी रेल्वे हा मार्ग प्रकर्षाने पुढं आला. 1981ला काही आंदोलन सुरू झाल्यानंतर 82च्या दरम्यान त्या काळामध्ये बीड जिल्हा बंदची हाक त्या काळामध्ये देण्यात आली. 1984 साली तत्कालीन खासदार स्वर्गीय श्रीमती केशरबाई क्षीरसागर यांच्यासमवेत बीडचं एक डेलिगेशन दिल्लीला गेलं. स्वर्गीय पंतप्रधान श्रीमती इंदिराजी गांधी, स्वर्गीय रेल्वे मंत्री गनीखान चौधरी, या भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती सन्मान्य ज्ञानी झैलसिंगजी यांच्या सगळ्यांच्या भेटी घेण्यात आल्या. हे आंदोलन 1984 पासून सातत्याने चालत राहिली. ही आंदोलनं चालत असताना 1990च्या दशकामध्ये याच्यावर पूर्णपणे स्वातंत्र्य सैनिक रेल्वे आंदोलन समिती या माध्यमातून पुढे आली. स्वर्गीय श्री मदनलालजी सारडा यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन करण्यात आली. त्याच्यामध्ये कैलासवासी नामदेवरावजी क्षीरसागर यांनी निमंत्रकाची एक महत्त्वाची भूमिका या रेल्वे आंदोलनामध्ये गेली 40 वर्ष निभावली. हा मार्ग संसदेमध्ये कसा मंजूर करून घेता येईल याच्यासाठी स्वर्गीय केशरबाई क्षीरसागर यांनी प्रयत्न केले. 1990 ते 95च्या दरम्यान त्या काळामध्ये स्वर्गीय श्रीमती इंदिराजी गांधी यांनी CK Jafar Sharif हे रेल्वे मंत्री असताना हा मार्ग त्या काळामध्ये मंजूर करून घेतला. भारताच्या संसदेमध्ये मंजूर झालेला हा एकमेव बीड जिल्ह्यातला अहिल्यानागर बीड परळी रेल्वे मार्ग आहे. शरीफ यांनी त्या काळी रेल्वेला मंजुरी दिली. त्या काळात टोकन अमाऊंट 1 कोटी रुपये देऊन या मार्गाला हे संमती देण्यात आली. 1995च्या दरम्यान स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचं मंत्रिमंडळ असताना त्या काळामध्ये याला 50-50% खर्चाचा सिंहाचा वाटा त्या काळात मंजूर करण्यात आला. त्या दरम्यान स्वर्गीय श्री नामदेवराव क्षीरसागर निमंत्रक असताना त्या काळामध्ये एक डेलिगेशन दिल्लीला जाऊन आले. सन्मान्य शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये रेल्वे मंत्री श्री लालू प्रसादजी यादव यांच्या माध्यमातून त्या काळी 200 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. परंतु लालू प्रसाद यादव यांनी त्या काळामध्ये हम तो देगा लेकिन तुम्हारा गव्हर्नमेंट क्या देगा अशी मागणी पुढे केली. त्या काळामध्ये बीड जिल्ह्याच्या <clears throat> स्वर्गीय पालकमंत्री स्वर्गीय विमलताई मुंदडा, स्वर्गीय विलासरावजी देशमुख व स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी बैठकीचं आयोजन केलं. त्यामध्ये रेल्वे कृती समिती, बीड जिल्हा युवा रेल्वे कृती समिती ही सुद्धा सहभागी झाली. या सर्वांच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासनानं 50% खर्च उचलण्याचं आश्वासन सन्माननीय विलासरावजी देशमुखांनी त्या काळी दिलं. तिथून नंतर पुढं खऱ्या अर्थानं या रेल्वे कामाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. नंतरच्या काळामध्ये बीड जिल्ह्यातील भूसंपादनाचे कामाची रेल्वेची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत पूर्णपणे करून यशस्वीपणे करण्यात सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कोणी उचलला असेल तो पालकमंत्री जयंतसिंह क्षीरसागर, महसूल मंत्री श्री प्रकाशजी सोळंके आणि त्या काळातील जे काही जिल्हाधिकारी होते आणि प्रशासनातील जे काही अधिकारी होते त्यांनी सर्वात मोठे योगदान दिले.
आपण सांगितलं केशरबाई क्षीरसागर म्हणजे काकू यांनी रेल्वे मार्गाची जी काही पहिले निधी या सगळ्या गोष्टीचा ते प्रयत्न केला, पण याच्याबरोबर आणखीन कोणत्या खासदाराचा वाटा होता का?
बीड जिल्ह्यातून जाणारा हा जो मार्ग आहे हा मार्ग तांत्रिकदृष्ट्या किती फिजिबल आहे आणि हा जिल्हा मागासलेला आहे, हा भाग मागासलेला आहे असं तुम्ही ज्यावेळेस म्हणता त्यावेळेस मग याचं मागासलेपण दूर करण्यासाठी आम्हाला रेल्वे तुम्ही मंजूर केलेली आहे, त्याच्याकरता निधीची उपलब्धता करून द्या म्हणून काकूंनी त्या काळात मागणी केली. निधीवर त्यावेळेस चर्चा झाली, पण याच्यानंतर हे करत असताना रेल्वे बोर्डाच्या तांत्रिक मान्यतेचा एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असतो. केंद्र सरकार मंत्रालय ज्यावेळेस एखाद्या प्रोजेक्टला मान्यता देते त्यावेळेस त्या रेल्वेच्या प्रोजेक्टला मान्यता दिल्यानंतर तांत्रिक मान्यतेचं जे काम असतं ते केंद्रीय रेल्वे बोर्ड करतं आणि हे तांत्रिक मान्यतेचं काम केंद्रीय रेल्वे बोर्डातून त्या काळातील खासदार श्रीमती रजनीताई पाटील यांनी त्यावेळेस त्याला मंजुरी करून आणली आणि त्याच्यानंतर या कामाला प्रत्यक्षामध्ये सुरुवात झाली.
अच्छा, हे झालं साहेब खासदार वगैरे या सगळ्या गोष्टी. बाकीचे काही जे प्रत्येक पक्षातले कार्यकर्ते म्हणजे असं किती जणांनी सगळे आपल्या आपल्या परीने नेमकं काय काय केलं?
सर्वच पक्षातील याच्यामध्ये हे आंदोलन लढत असताना शिवसेनेनं आंदोलन केलं. त्या काळात शिवसेनेचे पदाधिकारी जे काही होते, सुरेशरावजी नवले असतील, त्याच्यानंतर सुनीलजी धांडे असतील किंवा त्यांच्या पक्षाचे जे काही पदाधिकारी असतील, त्याच्यानंतर राजेंद्रजी जगताप असतील, त्याच्यानंतर सुशीलाताई मोराळे, नामदेव चव्हाण, ही मंडळी तर कॉम्रेड आथर बाबरने ज्यावेळेस पहिल्यांदा आंदोलन चालू केलं त्यावेळेसपासून ही सगळी मंडळी बरोबर होती. नंतरच्या काळामध्ये जनता दल असेल किंवा इतर जे काही पक्ष त्या काळात होते त्या सर्वच पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी हा मार्ग पूर्णत्वास नेण्यासाठी वेळोवेळी रेल्वे आंदोलन कृती समितीला सातत्यानं संघर्ष करत असताना सहकार्य केले. याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका नंतर युवा वर्गातून आली. युवा रेल्वे कृती समितीचे अध्यक्ष स्वर्गीय अमोल गलधर यांनी जे काही आंदोलन केलं म्हणजे ते दृष्टीपथात येण्याजोगं आंदोलन करणं त्या काळात गरजेचं होतं. ते आंदोलन युवा कृती समितीने केलं. त्याच्यानंतर त्या काळामध्ये स्वातंत्र्य सैनिक आणि युवा रेल्वे कृती समिती यांनी दोघांनी धरणे आंदोलन करून केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला निदर्शनास ही बाब आणून दिली. त्याच्यानंतर मात्र ह्याच्या हालचाली ह्या प्रकर्षाने जाणवू लागल्या.
सर, या लढ्यामध्ये आपण जे आता राजकारणाचं सगळं सांगितलं त्याच हिशोबाने आता आपल्या संघर्ष समितीचं नावच स्वातंत्र्य सैनिक आहे.
बीड जिल्हा स्वातंत्र्य सैनिक रेल्वे आंदोलन मागणी समिती असं बीड समिती.
हा, तर आता हे जर नाव आहे तर मग कोणते कोणते ते स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांचं छोटक्यामध्ये थोड्यामध्ये जर सांगायचं म्हणलं तर काय योगदान होतं?
या समितीमध्ये बीड जिल्ह्यातल्या जवळपास सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी या लढ्याला पाठिंबा दिला होता. स्वर्गीय श्री मदनलालजी सारडा यांच्यानंतर या आंदोलनाची धुरा जी काही आहे ती देशभूषणजी जैन त्यांच्यानंतर मात्र नाही, देशभूषणजी जैन यांचं सुरुवातीलाच निधन झालं. मात्र नंतर स्वर्गीय श्री बन्सीधररावजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली ह्या समितीनं आतापर्यंत काम करत राहिली आणि काम करत आलेली आहे. या समितीमध्ये बीड शहरातील व्यापारी आहेत, युवक वर्ग आहेत, त्याच्यानंतर बीड शहरातील ज्येष्ठ सदस्य आहेत. हे सर्व सदस्यांना सोबत घेऊन कैलासवासी नामदेवराव क्षीरसागर यांनी सातत्यानं लढा उभारला. खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील सर्वच लोकांनी याला जे काही पाठबळ दिलं आणि त्या पाठबळाच्या आधारे नामदेवरावजी क्षीरसागर यांनी आतापर्यंत गेली 40 वर्ष हा संघर्ष केला, म्हणून आज हे फळ बीड जिल्हावासियांना पाहायला मिळत आहे.
तर आता सुनील सरांनी रेल्वेसाठीची जी मेहनत, त्या मेहनतीमध्ये प्रत्येक पुढाऱ्याचं, आणि तुम्ही बारकाईने बघा बीडकरांनो, ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे. या ठिकाणी राजकारण नव्हतं, या ठिकाणी माझा पक्ष तुझा पक्ष नव्हतं, या ठिकाणी प्रत्येक पक्षातल्या लोकांनी आपल्या आपल्या परीने केलं. ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, जयदत्त अण्णा क्षीरसागर, स्वर्गीय विमलताई मुंदडा, हे सगळेजण ज्यावेळेस एकत्र येऊन बीडच्या रेल्वेसाठी बोलतायत आणि त्याला विलासराव सुरेश धस आणि त्यावेळेस विलासराव देशमुख या गोष्टीला मदत करतायत.
बीड सगळे जिंकले त्यात राजेंद्र जगताप,
राजेंद्र जगताप सारखे लोक असू द्या,
सुशीला मोराळे, नामदेव चव्हाण.
सुशीला मोराळे राहू द्या, नामदेव चव्हाण राहू द्या, आपण पाहतोय सगळे नावं. मग ही लढाई आत्ता त्याच लेवलनी परत बीडकरांकडनं सुरू व्हायला पाहिजे, ही एक सगळ्यात मोठी अपेक्षा. आणि याच्यामध्ये नामदेवराव क्षीरसागरांचा तर फार मोठा वाटा, पण याच्यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांचाही खूप मोठा वाटा. आता स्वातंत्र्य सैनिकांची लढाई याबद्दल सगळं आपण सत्यनारायणजी लाहोटी यांच्याकडनं जाणून घेतलंय. आता मला हे विचारायचंय की आता यानंतरच्या ज्या पुढच्या सगळ्या रूपरेषा आहेत आणि यानंतर येणारे अडथळे आहेत, नेमकं त्याच्याबद्दल जी रेल्वे संघर्ष समिती आहे त्यांच्या म्हणजे प्लॅनिंगमध्ये काय आहे? सुनील, आपण अगोदर तर खूप सुंदर सांगितलं सगळ्या गोष्टी, आणि हे असंख्य बीडकरांना माहित नाही, त्या गोष्टी आपण बीडकरांच्या समोर मांडल्या. आता पुढचं कसं, जसं की आता फक्त बीडपर्यंतच रेल्वे येते, पुन्हा परळीचं काय?
मुळात मुद्दा असा आहे की 300 43 कोटीचा प्रोजेक्ट हा 4,500 ते 5,500 कोटीच्या जवळपास गेला. खऱ्या अर्थानं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 2008-9लाच या कामामध्ये लक्ष घालण्याचं सुतोवाच केलं होतं. मग सरकार आल्यानंतर अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्ग जो आहे तो मी प्रामुख्यानं पूर्ण करेल असं त्यांनी त्या काळामध्ये शब्द दिला होता. त्याच्यानंतर ह्या कामाला गती आली. कामाला गती आली पण काही भूसंपादनाची कामं आणि काही अडीअडचणीमुळे काम थोडंसं लांबत गेलं. खऱ्या अर्थानं त्या काळात हे काम एवढं लांबणं गरजेचं नव्हतं. वेळेत जर झालं असतं तर हे स्वप्न 5 वर्षापूर्वीच हे झालं असतं. पण तरीसुद्धा आज उशीर झालेला आहे. आज बीड जिल्ह्यातील सगळ्या जनतेची प्रामुख्याने एकच इच्छा आहे की बीडपर्यंत आज हे काम होते, तसंच पुढं परळीपर्यंत सुद्धा हे काम ताबडतोब लवकर व्हावं. मी माझ्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील जनतेला, बीड जिल्ह्यातील व्यापारी असेल, बीड जिल्ह्यातील युवक असेल, यांना एवढंच आवाहन करू इच्छितो की बीड अहिल्या आपलं धाराशिव बीड संभाजीनगर हा जो काही मार्ग होऊ घातलेला आहे या मार्गासंदर्भात खऱ्या अर्थानं आता आंदोलन करण्याची गरज आहे. बीड शहर हे प्रामुख्यानं उत्तर भारत आणि दक्षिण भारतीला मध्यावर जोडण्या जाण्याचा प्रकल्प हा फार मोठा होऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये बीड शहरामध्ये जंक्शन सुद्धा होऊ शकतं. त्या दृष्टिकोनातून आता अहमदनगर बीड परळी हा मार्ग जो आहे हा मार्ग तर पूर्णत्वास जातोय. येणाऱ्या एक ते सव्वा वर्षामध्ये हा मार्ग पूर्णत्वास जाईल. पण पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये धाराशिव बीड संभाजीनगर हा मार्ग होणंही तितकंच गरजेचं आहे, ज्याच्या माध्यमातून उद्योग, व्यवसाय, व्यापार, शिक्षण, युवकांचे नोकरीचे काम हे सगळ्या गोष्टी याच्या माध्यमातून भागणार आहेत.
कृती समितीमधील एक सक्रिय सदस्य, एक बीडमधील सगळ्यात मोठं जुन्या वृत्तपत्राचे संपादक, त्यांचं आपण आता ऐकलंय की त्यांच्या आवाहनानुसार मात्र बीडमधील, बीड जिल्ह्यातील, किंबहुना याच्या पुढे जाऊन सांगतोय धाराशिव जिल्ह्यातील आणि संभाजीनगर जिल्ह्यातील या सगळ्या लोकांनी जर एकत्र येऊन लढा उभारला तर मात्र ही जी रेल्वे होणार आहे, जी की भारताचं दक्षिण आणि उत्तर टोक एकमेकाला जोडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची रेल्वे असणार आहे, त्यासाठी मात्र तुम्ही मी प्रत्येकाने सक्रिय होणं जरुरी, एकत्र येणं जरुरी. याच्याच बरोबर आणखीन एक आजच्या व्हिडिओतून आवाहन करतोय, जे व्यापारी असतील, MIDC मध्ये ज्यांचे उद्योग आहेत ते असतील, ज्यांना भविष्यात मोठे व्यापार करायचे ते असतील, तरुण वर्ग असेल आणि प्रत्येक पक्षातील ऍक्टिव्ह राजकीय कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी मात्र संघर्ष समिती जे करते मेहनत, त्या संघर्ष समितीच्या मेहनतीला पाठबळ द्यावं, आपल्या परीने जेवढा होईल तेवढा वेळ द्यावा आणि हे कार्य मात्र मोठं आणि व्यवस्थित करावं. हीच आजच्या व्हिडिओतून दैनिक लोकप्रश्न तर्फे अपेक्षा. मी डॉक्टर सतीश लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin.